हॅलो मित्रांनो, मी साक्षी देवकर व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. मी मी यात्रेसाठी आमच्या माहेरी आली होती. तर आमचं यांनी इथं असं झोपल्यात बघा.
कंटाळा आलाय भरपूर.
कार्तिक बाहेर मोबाईल बघत बसलाय. पौर्णिमेपासून ती स- चतुर्थीपर्यंत पाच दिवसाची अशी यात्रा भरते सिद्धेश्वराची.
आम्हाला गेल्या वर्षी बी ते राजाचं सुद्धा केलं ग, राजा माळी
हो का, ही आमची अशी आजी बसली आहे इथं, मावशी बसली आमची इथं. त्याची स्वयंपाक करते ती, भाकरी करायला चालू आहे त्या. आमच्या इकडे बाजार आमची स्पेशल आहे. ठीक आहे, असं शेळ्या गाई हे ते सगळं असं मस्त असं हवेशीर असं रानात राहते ती. तिकडे घास आहे असं जनावरांचा, असं मस्त पटांगण आहे. कार्तिक मस्त असा मोबाईल बघत बसतोय. आज बरं आहे का?
होय, चांगलं आहे.
काय करती?
कार्तिकला बोलते.
बघा ही आमची मावशी इथं कशी हसती. बसलोय आम्ही निवांत, असं मस्त वातावरण आहे बाहेर, असं मस्त वातावरण बसलोय बाहेर. उन्हाळा असल्यामुळं उकडते पण बाहेरच बसलोय. असं शांत वातावरण आहे. आमची मावशी तिकडे असते उपळाईला, पण ती यात्रेसाठी आली. कार्तिक असा मोबाईल बघत बसला इथं. आता जेवण करायचंय आम्हाला.